प्रकरणी अपघाताची नोंद करत तपास बंद देखील केला होता. मात्र तरीही सत्य सर्वांसमोर आलंच. पुरुषोत्तम पुट्टेवार यांचा अपघात नव्हे तर हत्या आहे हे पोलिसांनी समोर आणलंय. पुरुषोत्तम पुट्टेवार यांच्या हत्येचा कट नेमका कसा समोर आला, आढावा घेऊया याचा आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून. नेहमी उधार पैसे घेणारा नीरज निमजे अचानक पार्ट्या देऊ लागला. पोलिसांनी नीरज निमजे भोवती खबरे पेरले. एका अपघात प्रकरणात नीरज निमजेकडे भरपूर पैसे आल्याची खबर पोलिसांना मिळाली. कोणत्या अपघातात चालक सापडले नाही त्याची पोलिसांनी माहिती घेतली. त्यातून बालाजीनगरचं पुट्टेवार अपघाताचं प्रकरण उघडकीला आलं. निमजेला पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर सुनियोजित हत्येची कबुली त्यानं दिली. भुरट्या चोरानं दिलेल्या महागड्या पार्ट्यातनं हे सगळं हत्या प्रकरण उघडकीला आलं. आणि यानंतर एक ब्रेकिंग न्यूज आपण पाहणार आहोत. नागपूर अमरावती राष्ट्रीय महामार्ग हा आता पूर्णपणे ठप्प पडलेला आहे, कारण रहिवाशांनी हा महामार्ग रोखून धरलाय. नागपूरमध्ये झालेल्या स्फोटाच्या विरोधात हा महामार्ग आता रोखून धरण्यात आलेला आहे. नागपूर अमरावती राष्ट्रीय महामार्गावर चक्का जाम करण्यात आलेला आहे. स्फोटाच्या विरोधात स्थानिक रहिवाशांनी हा महामार्ग आता रोखून धरलेला आहे. आणि याच संदर्भातली माहिती देत आहेत आपले नागपूरचे प्रतिनिधी तुषार कोहळे. तुषार,
ज्या प्रकारे आज स्फोट झाला धामणा या गावामध्ये आणि त्यानंतर नागरिकांचा एक संताप पाहायला मिळत आहे की कुठेतरी हे नागरिक आहे, यांचे काय म्हणणं आहे, तुमची काय मागणी काय?
आ- आ- आमची एवढीच मागणी आहे की हर वेळेस ही लोक येतात आणि जोर जबरदस्ती करून उठून जातात. निरपराध लोक आहेत, ज्यांच्या हाताला काम पाहिजे असते ते लोक इथे येऊन हे क- काम करतात काम करतात त्यांना दोन मिनिट हे पाहिजे म्हणून त्यांना.
जर का बघितलं तर पोलीस आता या सगळ्या आंदोलकांना ताब्यात घेत आहे. आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीची कोंडी झालेली आहे. जर का बघितलं तर या नागरिकांचं असं म्हणणं आहे की या संपूर्ण घटनेमध्ये सहा कामगारांचा मृत्यू झाला, त्यामध्ये पाच महिला आहे, एक पुरुष आहे आणि नेहमी पोलीस असेल, प्रशासन असेल, स्थानिकांना नीट माहिती देत नाही, जोर जबरदस्ती करतात. आणि महत्त्वाची गोष्ट की राष्ट्रीय महामार्ग आहे हा नागपूर अमरावती, मोठ्या प्रमाणात इथे वाहतूक असते, मात्र पोलिसांनी जसे हे आंदोलक रस्त्यावर आले त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. काही आंदोलकांची समजूत देखील काढली जात आहे. आणि महत्त्वाचा विषय की जर का तुम्ही या कंपनी या बाजूला आले जिकडे ही कंपनी आहे त्या बाजूने देखील मोठ्या प्रमाणामध्ये हे जे आंदोलक आहे त्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊया, कारण की ज्या प्रकारे ते आंदोलक आंदोलन करतात. काय मागणी आहे तुमची?
तर हे हो, हा हे पोलीस प्रशासन मजदुरांना मादरचोद म्हणून राहिले. हा इतर ब्लास्ट झाला.
ए सोलार मध्ये मागच्या वेळेस दोनदा ब्लास्ट झाला. आम्ही यांचं ऐकलं की लोकांना पैसे भेटणार, हे भेटणार, हे साले दोन दोन चार चार लाख रुपये देऊन मजदुराला विकत घेणार आहे. इथं गोरगरीब जनता काम करते. हा, इथं गोरगरीब जनता काम करते, इथं गोरगरीब जनता काम करते.
नाही नाही. इथे आमच्या शेतकरी गोरगरीब कुटुंबातील अनेक मजुरांच्या या चामुंडी कंपनीमध्ये अपघात झाला.
हे माफी होतात पोलीसवाले.